नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मुलांसाठी किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी पौष्टिक वड्या बनवणार आहोत. या वड्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणार आहे, फायबर असणार आहे. शिवाय रोज एक वडी खाल्ली हाडे मजबूत राहतात. बरेचसे गुणधर्म या वडीमध्ये मिळणार आहे. सर्वात आधी खोलगट पॅनमध्ये नाचणीचे पीठ घेऊयात. नाचणीचे पीठ वाटीमध्ये गच्च भरून घ्यायचे. त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घ्यायचे आहे. तूप नाचणीच्या पिठामध्ये ओतूया. आता हे नाचणीचे पीठ तुपामध्ये छान भाजून घ्यायचे. मंद आचेवर सतत हलवत पीठ भाजून घेऊया. नाचणीचे पीठ भाजले की नाही हे कळायला अवघड असतं, त्यामुळे 7 ते 8 मिनिटांनी सुगंध यायला सुरुवात झाली की समजायचं पीठ आपले छान भाजले आहे किंवा अंदाज येऊ शकतो. नाचणीच्या पिठाला तूप सोडायला सुरुवात झाली आहे. पीठ आता चांगलं भाजलं गेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये खारीक टाकायची, थोडेसे काजू टाकायचे, बदाम टाकायचे, किसलेलं खोबरं टाकायचं. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ड्रायफ्रूट करू शकता. आता याची छान बारीक पावडर तयार करून घेऊया. बारीक केलेली पावडर नाचणीच्या पिठामध्ये ओतूया. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं 2 ते 3 मिनिट छान भाजून घ्यायचं. सर्व छान भाजून झाल्यानंतर अर्धा चमचा इलायची पावडर टाकायची, मिक्स करून घ्यायची. सर्व असं एकजीव करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. पॅन गॅसवरून खाली उतरल्यानंतर एक वाटी गूळ ॲड करूया. बारीक केलेला गूळ टाकायचा. गूळ नाचणीच्या पिठामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करूया. सर्व एकजीव झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढूया. सर्व मिश्रण ओतून घ्यायचं. चमच्याने पसरून घेऊया.
वाटीने मिश्रण छान प्लेन करूया. आपले मिश्रण छान पसरून झाले आहे. आता सर्व सेट झाले आहे. वड्या कापायला घेऊया. वडीचा तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता. तुम्हाला एक वडी काढून दाखवते. सर्व वड्या अशा अलगद निघतायत. पौष्टिक अशी नाचणीची वडी अवश्य तयार करा. तर आजची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.